हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज पाच एप्रिल वार आहे शुक्रवार आणि आज आहे पापमोचनी एकादशी. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार पापमोचनी एकादशी ही वर्षातील शेवटची एकादशी मानली जाते आणि त्यामुळे आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल आणि त्यासोबतच मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, जेव्हा विशिष्ट तिथी असतात आणि त्या तिथींवरती आपण जेव्हा काही उपाय करत असतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आज मी तुम्हाला जो उपाय शेअर करणार आहे हा उपाय तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपली मुलं जर हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील आणि जर ते सांगितलेलं ऐकत नसतील किंवा वारंवार आजारी पडत असतील, कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होत नसेल आणि मुलांची इच्छा पूर्ण होत नसेल, मुलांना वारंवार अपयश येत असेल तर अशा सर्व मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेर गावी राहत असतील आणि तर त्या मुलांसाठी तुम्हाला उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे शेअर करणारच आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी कणकेचा सुद्धा दिवा हा घेऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हा दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा घेतल्यानंतर सर्व सर्वप्रथम तुम्हाला तो स्वच्छ करायचा आहे आणि आधी वापरलेला जर दिवा असेल तर त्याला सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये नऊ फुलवाती तुम्हाला लावायच्या आहेत. आता फुलवात दिव्यामध्ये लावत असताना सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, वाती तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला या फुलवाती भिजवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या वाती तुम्हाला दिव्यामध्ये घालायच्या आहेत.
एक फुलवात तुम्हाला सेंटरला लावायची आहे आणि बाकीच्या फुलवाती तुम्हाला त्याच्या बाजूला गोलाकार पद्धतीने लावायच्या आहेत. आणि यानंतर हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुमच्या देवघरासमोर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्या घरातील मुलांना या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर एकच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, दोन दिवे लावण्याची गरज नाहीये. एकच मुलगा असेल तरी सुद्धा एकच दिवा लावायचा आहे. एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर अशाच पद्धतीने तुम्हाला दोन दिवे सुद्धा लावण्याची गरज नाहीये, फक्त एकच दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा यानंतर तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला नेऊन तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ हा दिवा ठेवल्यानंतर तिथे बघा त्या दिव्याला आसन सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. आसन म्हणून तुम्ही एखादी प्लेट सुद्धा देऊ शकता. यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची प्रगती होण्यासाठी आणि त्यासोबतच मुलांवरचे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी, त्यासोबतच मुलांची प्रगती होत नसेल, मुलं आजारी पडत असतील तर असं तुम्हाला तुळशी मातेला आणि भगवान श्री हरिविष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. तुळशीजवळ हा दिवा लावल्यानंतर मुलांना सुद्धा दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. आणि जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतलेला असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा झाडाखाली टाकला तरीही चालेल. आणि या दिव्याखालचे जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला झाडाखाली नेऊन टाकायचं आहे किंवा पक्ष्यांना घातले तरीही चालतील. तर इतर कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही जर घेतलेला असेल तर तो तुम्हाला स्वच्छ धुवायचा आहे आणि पुन्हा हा दिवा तुम्हाला वापरायचा आहे. फुलवाती ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तांदूळ सांगितल्याप्रमाणे तुम्ही गाईला किंवा पक्ष्यांना खाय-, खायला घालू शकता. तुमची मुलं जर बाहेरगावी असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर तरी सुद्धा आई हा मुलांसाठी उपाय नक्कीच करू शकते. पण आईला जर काही मासिक धर्म असेल तर अशा वेळेला आई सोडून घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.